जव्हार तालुक्यात जलजीवन मिशनच्या ठेकेदाराने तालुक्यात बोगस कामे करून ग्रामस्थांच्या डोळ्यात पाणी आणलं. देहरे मेढा प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेचं काम ग्रामपंचायत हद्दीमध्ये मागील 3 वर्षापासून अपूर्ण आहेत आणि केलेले काम ते पूर्णतः निकृष्ट दर्जाचे आहेत. ठेकेदार व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करूनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे आज आम्हाला मोर्चाची वेळ आली आहे. ग्रामपंचायत हद्दीत सर्व रखडलेली कामे येत्या 2 महिन्यात जर कधी पूर्ण झाले नाही तर 2 महिन्यानंतर मोठ्या प्रमाणात जव्हार पंचायत समितीवर मोर्चा काढण्यात येईल, असे निवेदन जव्हार पंचायत समिती येथे सरपंच संदीप माळी व सर्व ग्रामस्थांनी दिलं आहे. रखडलेली सर्व कामे येत्या 2 महिन्यात पूर्ण करून देण्याचे आश्वासन माननीय गटविकास अधिकारी यांनी आंदोलकांना दिले.
एवढी निकृष्ट दर्जाची आहे, एवढा खराब बांधकाम आहे त्याचं, ते सांगून फायदा नाही. कारण काय आलंय, आमची इथे परिस्थिती अशी आहे, एखादा आपण जर शौचालय बांधायला घेतलं शौचालय, तर आपण आधी काय करतो, टाकी बांधतो ना, पाणी टाकी खड्डा करतो ना, नंतर मग शौचालय बांधतो ना. यांनी असं नाही, आधी हागायचा आणि मागे येऊन मग टाकी बांधायची. यांनी काम असं केलंय, आधी तर पाईपलाईन आधी टाकलंय आणि टाकी बांधायची अजून बाकी आहे. मग ते पाईपलाईनला पाणी येईल कुठून? पाईपलाईनला पाणी येईल कुठून? टाकीच नाही आमच्या गावात, तर पाणी येईल कुठून? एवढे या ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. या ठेकेदारांना जे अधिकारी आहेत यांनी जाब विचारलाच पाहिजे. कारण आमच्या ग्रामात तुमच्या इथे जर बघितलं तर डोंगाणी आणि आमच्या इथं मोर्चापाडा भागडा खूप बिकट परिस्थिती आहे, खूप म्हणजे खूपच. हे जे साहेब लोक आहेत ना किंवा ठेकेदार, यांना एक दिवस ना यांच्या डोक्यावर एक एक हंडा द्यायचा, यांना डुंगाणीची दरड आणि आमच्याकडून दरगुडाची दरड चढायला लावायची. पाहून तुम्हाला चढाल काय? चढतील काय? चढतील? यांना एक जाहीर सूचना आहे, आव्हान यांना करतोय की तुम्ही आमचे 2 महिन्यात जर मागण्या पूर्ण नाही केल्यात तर तुमच्या खुर्चीवर आम्ही येऊन बसू. बसायचं ना यांच्या खुर्चीवर? धन्यवाद सर. पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
आता आम्ही
ग्रामपंचायत कोरतडमध्ये देहरामेढा प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाणी पुरवठा केला जातो. त्या योजनेचं काम मागील 3 वर्ष झाली जलजीवन मिशन योजनेअंतर्गत चालू आहे, परंतु सदर काम अजूनपर्यंत अपूर्ण आहे. आणि हे काम करत असताना जी आमची जुनी पाईपलाईन आहे ती पण संबंधित ठेकेदारांनी लिकेज केलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला पाणी पुरवठा करण्यात बऱ्याचशा अडचणी येत आहेत. त्याच्यामुळे पाणी पुरवठा योजना बंद झालेली आहे. वारंवार संबंधित ठेकेदार तसंच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांच्याशी संपर्क करून त्यांना भेटून विनंती अर्ज करून कोणीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. जे ठेकेदारांनी काम केलेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि त्याचे वारंवार आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना फोटो पाठवूनही त्या संदर्भात तक्रारी करूनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल आमची घेतली नाही. म्हणून आज सर्व लोकांना, आमच्या ग्रामस्थांना या गटविकास अधिकारी साहेबांकडे मोर्चा घेऊन येण्याची वेळ आली. आम्ही सर्व लोकांसमवेत मोर्चा घेऊन आलो आणि आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या त्यांच्या कानावर टाकल्या. त्यांच्याकडून लेखी आश्वासन घेतले. त्यांनी लेखी आम्हाला आश्वासन दिले की 2 महिन्यामध्ये आम्ही ते पूर्ण करून देऊ.
तुमचं निवेदन मी वाचलं, बघितलं आहे. मागण्या पण तुमच्या भरपूर आहेत आणि मोर्चामध्ये गर्दी पण भरपूर होती. गोरगरीब, आदिवासी, सामान्य फारच लोक होते. आता वारंवार असे मागण्या करून पण हे प्रशासन याकडे विशेष लक्ष देत नाही, तर पुढे आपली भूमिका काय असणार?
साहेब, आम्ही 2 महिने वाट पाहू. शासनाने जो आम्हाला शब्द दिला आहे त्यांच्या कागदावर लिहून, तर आम्ही 2 महिने वाट पाहू. 2 महिन्यात जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच्यापेक्षा मोठा मोर्चा आम्ही परत या ठिकाणी घेऊन येऊ आणि तशा प्रकारच्या निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
नमुन्याला आलेला आहे. याच्या जर नाही दखल घेतली तर याच्यानंतर 2 महिन्यानंतर पुन्हा सरपंच साहेबांच्या मार्गदर्शनाखाली याच्यापेक्षा बुलंद आवाज आणि मोठा मोर्चा इथे येईल. धन्यवाद.
3 ग्रामपंचायती मिळून बनवण्यात आली. ही योजना मूळतः जिल्हा परिषदेमार्फत बनवण्यात आली. ही योजना 5 कोटीच्या वर गेल्यामुळे ही आमच्या MJP कडे ट्रान्सफर करण्यात आली. म्हणजे ही जी बेसिक जी माहिती किंवा जी तयार करण्यात आलेली योजना ही जिल्हा परिषदेमार्फत बनवण्यात आलेली. त्यांनी ज्या कुटुंब संख्या किंवा जी कनेक्शन करायचे होते, जे गृहीत धरण्यात आले होते त्यावेळेस, तेवढेच कन्सिडर करण्यात आलेले आहे. वाढीव जे आहेत, वाढीव जे कनेक्शन्स आहेत हे एकतर जिल्हा परिषदेमार्फत किंवा मग स्वतंत्र ग्रामपंचायतीमार्फत तयार घेण्यात येते. हे याचा जो वाढीवचा जो विषय आहे तो वाढीवचा विषय MGP मार्फत हाताळण्यात येणार नाहीये.
नाही. आणि जे कोणी ठेकेदार असतील त्या ठेकेदारांनी कामं घेतलेले आहेत, त्या ठेकेदारांनी एखादा ठेकेदार जर काम घेत असेल, कॉन्ट्रॅक्ट घेत असेल तर सरकारने अगोदर त्याची चौकशी करायला पाहिजे. हा ठेकेदार ते काम पूर्ण